स्वागत आहे तुमचं आणखीन एका न्यू व्हिडिओमध्ये. कारण की आज आपल्या शेडवरती P P R लसीकरण होणार आहे डॉक्टर गोविंद शेळके यांच्या हस्ते. जे लोक शेळीपालन करीत असतात किंवा नवीन शेळीपालन चालू करायचं असेल त्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण की या व्हिडिओमध्ये P P R लसीकरणाविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे की P P R लसीकरण कोणत्या महिन्यामध्ये, खरी वेळ कोणती आहे, P P R लस कोणत्या शेळीला दिली पाहिजे, किती महिन्याच्या पिल्ल्याला दिली पाहिजे, P P R लस P P R रोगाचे लक्षणं कोणते आहे, P P R लस शेळ्यामध्ये का देणे गरजेचं आहे, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पाठीमागला कॅमेरा चालू करून प्रॅक्टिकल दाखवणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिला मुद्दा की शेळीपालनमध्ये P P R लस का देणे गरजेचं आहे याविषयी थोडीशी माहिती सांगतो. मित्रांनो, P P R खूप गंभीर आजार आहे एक, ज्याला आपण महामारी पण म्हणू शकता. जसं माणसामध्ये कोरोना एक महामारी आली, तसंच मित्रांनो शेळ्यामधली एक P P R महामारी रोग आहे आणि खूप गंभीर आजार आहे मित्रांनो. हे एक संसर्गजन्य रोग आहे. एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला खूप फास्ट होतो मित्रांनो. आणि ह्याचे जर परिणाम बघितलं मित्रांनो तर खूप गंभीर आहे. आणि मृत्यूचा जर दर बघितला मित्रांनो तर आपण सत्तर ऐंशी टक्के दर आहे मित्रांनो. काही दहा पाच वर्षाखाली जर मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर शेळ्याचे खांडचे खांड मरून पडायचे बघा. तसंच जर मित्रांनो आपल्या शेडवरती जर आपण जर वॅक्सिन नाही केलं, लसीकरण जर नाही केलं मित्रांनो, तर सत्तर ऐंशी टक्के जर मृत्यूसंख्या झाली तर आपल्याला शेळीपालन बंद करावं लागतं आहे आणि खूप मोठं नुकसान आहे शेळीपालकासाठी. तर कमीत कमी खर्चा, कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी आपल्या शेडवरती P P R लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बरेच शेळीपालक म्हणतात की सर P P आरवर खर्च किती येतो एका लसीकरणाचा. मित्रांनो, खूप स्वस्त लस असती. जर आपण स्वतः जर लसीकरण करणार असाल तर मित्रांनो शंभर शेळ्याचा डोस फक्त चारशे रुपयामध्ये अवेलेबल आहे मेडिकलवर. आणि माझं म्हणणं असंच आहे की मित्रांनो आपण स्वतः न देता एका वेटनरी डॉक्टरच्या हातानेच मित्रांनो लसीकरण करून घ्यावं आणि मार्गदर्शनाखाली डॉक्टरच्या. तर आपण आपल्या शेडवर पण डॉक्टरच्या हातानेच लसीकरण करून घ्यावं घेणार घ्यायलोत आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार.
दुसरा मुद्दा असा आहे की जे P P R vax जर रोग आहे त्याविषयी जे लक्षणं आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगतो P P R लक्षणाविषयी. तर सगळ्यात पहिलं लक्षण शेळीमध्ये दिसतं मित्रांनो, एकदम शेळीला हाय टेम्परेचर येणे, एक सहा एकशे सात एकशे सहा पॉईंट ताप येणे. दुसरं असं आहे की शेळीच्या तोंडात सगळे तोंडात फोडं येणे किंवा तोंडातलं येणे. तिसरं लक्षण असं आहे की शेळीला एकदम संडास पातळ होणे, संडासमध्ये घाण वास येणे. आणि चौथं लक्षण असं आहे की शेळीच्या नाकातून किंवा डोळ्यातून पाणी येणे, शेळीच्या नाकातून एकदम पिवळं घट्ट पाणी येणे, शेळीच्या डोळ्याला चिपडं येणे. हे जे P P आरचे लक्षणं आहे. जर असे लक्षणं जर दिसतात मित्रांनो तर लवकरात लवकर वेटनरी डॉक्टरला तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुमचे जे मृत्यूसंख्या आहे कमीत कमी होणार मित्रांनो, डॉक्टरला जर तुम्ही संपर्क केला तर. आणि जर दुसरं P P आरचं खरी वॅक्सिन करण्याची वेळ मित्रांनो जून महिन्यात पण तुम्ही करू शकता किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये पण तुम्ही वॅक्सिन करू शकता शेळ्यांना. आणि तिसरा मुद्दा असा आहे की मित्रांनो, सगळ्यांना वॅक्सिन आपल्या शेडवरती करून घ्यावे, कारण की महामारी जर आली मित्रांनो तर खूप मोठं नुकसान हो होईल. त्यासाठी सगळ्यांना आपल्या आपली वॅक्सिन करून घ्यावं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट अशी आहे की हे व्हिडिओ आपण एक सप्टेंबर महिन्यामध्ये शूट केला होता, पण काही अडचणमुळं आपण व्हिडिओ टाकला नाही. तर आपण आता डिसेंबर महिन्यामध्ये व्हिडिओ अपलोड करायला तर खूप जणांचे कमेंट येतात की सर तुम्ही तर डिसेंबर महिन्यामध्ये लसीकरण केलं ना, आम्हाला सांगता की जून महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये का लसीकरण करा. तर आपण सप्टेंबर महिन्यामध्येच लसीकरण केलेलं आहे, पण काही अडचण असल्यामुळे आपण व्हिडिओ टाकला नव्हता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आता व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर आपले शेळीचे पिल्ले जर दोन महिन्याचे वरी जर झाले असेल तरी पण आपण लसीकरण करू शकता.